अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापूरचे होम मिनिस्टर फेम रविद्रं विशे सर. नवरात्री उत्सवामध्ये विशे सरांना येत आहेत अनेक कार्यक्रमांचे आमंत्रण.
कोण आलंय बघ. शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
खेळ हा प्रत्येक स्त्रीचा आवडता विषय आहे. त्यात होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा तर प्रत्येक स्त्रीचा जीवाभावाचा आणि आवडीचा विषय आहे व हा खेळ ग्रामीण तसेच शहरी भागात अनेक कार्यक्रम घेऊन त्यात या खेळाचा समावेश केलेला असतो. या खेळाच्या माध्यमातून ग्रामीण स्त्रियांना एक हक्काचं व्यासपीठ मिळतं आणि व्यक्त होता येतं. श्री रवींद्र विशे प्रस्तुत ठाणे पालघर जिल्ह्यात गेल्या दोन तीन वर्षात ग्रामीण शहरी भागात महिलांसाठी प्रसिद्ध असणारा खेळ होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमास कॉमेडी, गाणी, उखाणे, अभिनय यासाठी फेमस असणारे श्री रवींद्र विशे सरांचं नाव आज घेतलं जातं. आजपर्यंत विशे सरांचे एकशे वीस कार्यक्रम झाले असून प्रत्येक सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात कार्यक्रम ठेवले जातात. श्री रवींद्र विशे यांचा कार्यक्रम पाहण्यासाठी बाहेरून महिला मोठ्या प्रमाणात सहभागी होतात. त्यांची विनोदी भाषा शैली हा कार्यक्रमात विशेष भाग असतो. शहापूर शहरासह तालुक्यातील ग्रामीण भागात कोणताही सण उत्सव असो, त्यांचा कार्यक्रम ठेवण्यासाठी आयोजकांची नेहमीच धडपड असते. आता दोन दिवसांनी येऊन ठेपलेल्या नवरात्र उत्सवामध्ये त्यांचे कार्यक्रम ठेवण्यासाठी आयोजकांची लगबग सुरू आहे. रवींद्र विशे सरांना संपर्क साधण्यासाठी एकोणऐंशी बहात्तर चौऱ्याऐंशी पन्नास अडोतीस या नंबरवर संपर्क साधावा.